येवला शहरातील सहारा सोशल फाउंडेशनच्या वतीने ईद मिलादुन्नबी निमित्ताने आयोजित आरोग्य शिबिराला कुणाल दराडे फाउंडेशनचे अध्यक्ष कुणाल दराडे यांनी आज भेट दिली. मुस्लिम बंधू भगिनींसाठी सहारा सोशल फाउंडेशन आयोजित केलेला शिबिराचा उपक्रम कौतुकास्पद आहे. या माध्यमातून गरजू व गरीब रुग्णांना डोळे तपासणीसह विविध आजाराची तपासणी व उपचार मोफत केल्याने अनेकांना दिलासा मिळाला आहे. असे आरोग्य हिताचे उपक्रम नियमितपणे आयोजित करावे, त्याला फाउंडेशनच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, असे आश्वासन यावेळी कुणाल दराडे यांनी दिले. यावेळी शहर काझी सलीमुद्दीन, माजी नगरसेवक एजाज शेख, मोहफिज अत्तार, सोहेल अन्सारी, अजहर अन्सारी व सहारा सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.
येवला येथे येवला सहारा सोशल फाउंडेशन ग्रुप यांच्या वतीने ईद ए मिलाद निमित्ताने आज मुस्लिम भागामध्ये या ठिकाणी या फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य असं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला येऊन खरोखर मनापासून आनंद झाला. इतकं सुंदर नियोजन या ठिकाणी या फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेलं आहे. मी तर सांगेल की असं आरोग्याचं शिबिर हे दर महिन्याला या आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांसाठी या येवला सहारा सोशल ग्रुप जो आहे त्यांनी करावं. आणि आज मला या ठिकाणी त्यांनी बोलवलं आणि त्यांच्या कामाचं मी स्वरूप बघितलं, ते स्वरूप बघून मी आज या फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो.